आज संक्रांत आहे म्हणले, आता जो सून आले म्हणले. खरं सांगायचं, लक्ष्मी छान दिसते का मी छान दिसते? कोण म्हणतंय? अवदसा. कोणाला? विष्णूला, दाजीला. विष्णू बी म्हणायला लागलं होतं तूच चांगली दिसते, पण तेवढ्यात लक्ष्मी आली. विष्णू म्हणजे बरं झालं रे बोललो नाही तर तुकड्याची पंचायत झाली असती खायला. बायको देखता दुसऱ्याला चांगलं म्हणल्यावर काय अवघड आहे ना. देव जरी असला तरी काय घरोघरी मातीच्या चुलीत असते. पण देव असला म्हणजे काय बायको बोलत नाही असं काय, ते तसं काय नसतं, बायको बायकोच असती. देव म्हणू नका, संत म्हणू नका, महाराज म्हणू नका. एक महाराज सप्त्याला गेले ना, 8 दिवसांनी काला करून आलं. त्या महाराजाकडे बघून त्याची बायको म्हणली घरी माघारी आल्यावर, आला बाया सप्ता. तिथनं दिंडीत गेला, मला जाळ झाला. अरे मला जर डायरेक्ट सप्ता म्हणत असेल तर काय करायचं? तिला अवघड असतं माय बाप. त्याच्यामुळं लक्ष्मी प्रश्न केला, मालक खोटं बोलायचं नाही, संक्रांतीचा पवित्र दिवस आहे, मी छान आहे का अवदसा छान? आमच्या दोघीत कोण छान दिसतंय स्पष्ट सांगा बघा बरं. विष्णू हुशार आहे, काय म्हणजे लोकल विषय देवासाठी चतुरात शिरोमणी, कुणाला कसं हँडल करायचं श्री विष्णूकडून शिकावं मला. हा, ते काय हँडल करण्याच्या बाबतीत हात कोणी धरू शकत, कोणीच नाराज करणार नाही जिथल्या तिथं. आणि मग अवदसा आणि लक्ष्मी दोघींचा तोच प्रश्न आहे, आमच्या दोघीत कोण छान दिसते? विष्णूने सांगितले इथून एक 500 फूट चलत जाण, परत माघारी या, तुमच्या दोघींच्या चलण्यावरनं परीक्षा मग सांगतो कोण छान दिसते. जाण म्हणले माघारी या. आता चालण्यावरनं परीक्षा म्हणले अवदसा काय नीट चालली असेल का? त्याने डायरेक्ट येते ताटाच्या सँडल मागून घेतल्या. तर चालायचंय म्हणले हो काय असलं सँडल पर्सन I I I I हिकडलं पाऊल हिकडं टाकायचे, हिकडले हिकडं नुसती उड्या हानी तर टुन्नुक टुन्नुक, नाकात नतन नताला झटकान. अवदस आहे ती काय ते, तिने उड्या हानीतच गेली म्हणे ती. लक्ष्मी आपलं सहज गेली. सहजता पाहिजे आयुष्यात, रिलॅक्स राहिलं पाहिजे, हे असेल ते नैसर्गिक गुण दिसले पाहिजे. लक्ष्मी ए शांत बस. लक्ष्मी गेले आणि परत दोघे चलत माघारी आल्या. नीट ऐका बरं का, गेल्या आणि आल्या आणि परत तोच प्रश्न, आमच्या दोघीत कोण छान दिसते? उत्तर सुंदर आहे, फक्त जरा डोकं लावून ऐका. विष्णूनं सांगितलं अवदसा तू जाताना चांगली दिसते आणि लक्ष्मी तू येताना चांगली दिसते. अर्थ कळतो का बघा? आणखी जरा ह्याचा तुकडं करून सांगतो, जरा असं थोडं करतो. लक्ष्मी येताना चांगली ना अवदसा जाताना चांगली, या शब्दाचा अर्थ आहे आपल्या घरामध्ये अवदसा आलेली चांगली का गेलेली चांगली? गेलेली चांगली, ती नकोच. अवदसा गेलेली बरी म्हणून ती जाताना चांगली दिसते आणि घरात लक्ष्मी येताना चांगली दिसते. याचा अर्थ आपल्या घरात लक्ष्मी येणे म्हणजे घरामध्ये सुख, शांती, समाधान आणि सौजन्य सौख्य येणं यासाठी लक्ष्मी येताना चांगली दिसली, हे श्री विष्णूचं उत्तर आहे. पण आपल्या घरामध्ये सुद्धा अखंड लक्ष्मी यावी असं जर वाटत असेल तर लक्ष्मीचा जो मालक आहे तो आपला सकारा विडवला. बारीक आहे का काय लक्ष्मी? ते दास्य तो करते. संपत्तीच्या बाबतीत हा एवढा आहे, एवढा प्रभू व्हावे. अरे काय का आता केवढा आहे देव? सिद्धांतातही सांगतो, सिद्धांत पटून ऐका. देवाचं जमलं लग्न, विष्णूचं लग्न जमलं लक्ष्मीसोबत. आणि हार घालण्याची वगैरे प्रक्रिया अशी लवकर पार पडली, कारण पहिला काय उचला उचलीचा कार्यक्रम नव्हता नवरदेवाला. आता नवीनच फॅशन काढली, 4-5 पेताडाने नवरदेवाला उचलून घ्यायचं. आता बिचारे ते दुसऱ्याचं लेकरू, आता इतक्या वच कसा हात पोरायचा? उग फॅशन काढायची काय? एका नवऱ्याला राग आला, दिला हार फेकून, गेला बामणाच्याच गळ्यात. हे म्हणला पहिलीनीच मला सुधरून दे नाही, हाराचा जाळ कर पण मला नको बाबा. काय उग काही फॅशन काढायची. रामाच्या लग्नात बी हाराचा जरा प्रॉब्लेम झाला बरं का. काय झालं, रामाची उंची थोडी जास्त आणि आई साहेबांची उंची रामाच्या लेवलने थोडी कमी होती. आणि सीताई साहेबाला रामाने हार घातला, पण सीताई साहेबांचा हातच पूर्ण प्रभू रामचंद्राला हार घाला आणि राम काय वाकाना. बरं, बायको पुढं वाकायचं काय अडचण नाही, पण माणसात कसं काय वाकावं? घरी मस्त लोटांगण घालीन ओम नमः शिवाय. माणसात काय क्रेज इज्जत, तिथं फेसबुकला येऊ सगळे कॅमेरे वगैरे होते रामाच्या लग्नात, इज्जत जाईल ना. पत्रकारांना तर तेवढंच पाहिजे, जगापुढं न वाकणारा देव बायको पुढे कचाकच वाकला, हेडलाईन आली असते ना. बायको पुढे वाकून माणसात कसं जमन बरं? म्या बोलविले वेद बोलेल, म्या चालविले सूर्य झाले, करतो म्हण करतो म्हण. इकडं तर मरणाचं आधीच वर्णन केलंय संतांनी, एवढा प्रभून तेवढा प्रभून, केवढी मोठी सत्ता, बायको पुढे वाकायचं मग ती लय अवघड गोष्ट आहे ना. देव हुशार, देव मुदामून ताठ. आई साहेबांना कळलं ना नेमकं आता काय करायचं, कसं हार घालायचा. लक्ष्मण हुशार. आई साहेबांच्या वहिनी साहेबांच्या जीवाचे घालमेल लक्ष्मणजीने ओळखले. लक्ष्मणजीने आयडिया केली, पळतच आले आणि प्रभू रामचंद्राचं असं दर्शन घेतलं, डायरेक्ट साष्टांग दंडवत. लग्ना दिवशी दर्शन. आता त्या दिवशी लक्ष्मणाचं बी लग्न होतं ना, संघ सामुदायिक विवाह सोहळा होता. लक्ष्मण लग्नाच्या दिवशी पाया पडला, पण लक्ष्मण मी त्या दिवशी नवरदेवच आहे ना. प्रभू रामचंद्राने हात, ए लक्ष्मण आज काय पाया पडतो, तू बी नवरदेव म्हणजे उठ उठ उठ. त्याला उठवाय प्रभू खाली वाकले की लक्ष्मणाने सांगितलं, सीताई साहेब डाऊर का. एवढ्याच आई साहेबांनी हार घातला. हाराची रामाच्या लग्नात बी जरा अशी किरकोळ अडचण आलती, पण ही लक्ष्मण भैयाने ती यशस्वीपणे पार पाडली. आणि देवाचं लग्न लक्ष्मी आई साहेबासोबत जमलं. हार घालण्याच्या प्रसंगाला लक्ष्मीने सांगितलं, मालक थांबा, काय झालं? लग्नाला सगळे आलेले आहेत, पण माझे वडील अजून लग्नाला आलेले नाहीत. कोण म्हणतंय? लक्ष्मी. माझे वडील लग्नाला आला पाहिजे. आता लक्ष्मीचे वडील कोण आहेत? समुद्र.
लक्ष्मीचा जन्म कुठून झालाय? 14 रत्नातलं एक रत्न आहे लक्ष्मी, समुद्रातून जन्म आहे. म्हणजे हे जे बाप वडील कोण झाले? समुद्र. बरं, समुद्र जर लग्नाला आला तर वराड थांबन का? सोपं गणित आहे ना. विष्णू म्हणले, हो लक्ष्मी तुला एक सांगतो, आजच्या दिवस का तुझ्या बापाला बोलू नको, उद्या मीच सासरवाडीला राहायला येतो, आपण तिकडे जाऊन परत गेलेच की तिकडे क्षीरसागरात राहिला आणि सासरवाडीलाच राहिला. ती सासरवाडीत राहणार नाही, टेन्शन घ्यायचं नाही, विष्णूचा पुरावा द्यायचा. विष्णूच राहते तर ना आपल्याला काय. आणि त्याच्या पुढचा पुरावा डायरेक्ट महादेवाचा. महादेव राहिला कुठे? हिमालयाची मुलगी सती म्हणजे पार्वती, ते सुद्धा सासरवाडी. मोठी माणसं सासरवाडीतच राहतात. विठ्ठल. आजच्या दिवस काय तुझ्या बापाला बोलू नको, सगळा लग्नाचा राडा होईल. लक्ष्मी म्हणली तसलं जमणार नाही, माझा बाप लग्नाला आलाच पाहिजे. कन्यादान कोण करणार? काय लग्नाला अर्थ जर वडील येत नसतील तर? माहेरच्या माणसावर ह्यांचं लय प्रेम असतं, महिला मंडळाचं, आईवर वडिलावर. तुम्ही एखादी माऊली नांदत असताना तिला किती टुचून बोला, ते शांत ऐकणार, पण तिच्या आईच्या आणि बापाचं का नाव काढलं, तिने फणा काढलाच. आणि सासा बराबर तेच पॉईंट टाकतात, हेच शिकवलं का तुझ्या यानं पिटलीच सुनबाई. ही वडावडी जरा कुटुंबात कशामुळे चालली आहे? तिच्या आई बापाचा उद्धार केला की ती म्हणते मला बोला, याद राख, आई बापाचं नाव काढाल तर ते सहन करीत नाही बाबा. किती बी सासरमध्ये एखाद्या माऊलीला त्रास होद्या, पण बापाची इज्जत आणि भावाची मान समाजात ताट राखण्याकरता सगळं दुःख सहन करते, पण यशस्वी संसार कडेला नेते माय बाप. सहनशीलतेच्या बाबतीत स्त्रीचा हात कोणी धरायचा नाही. माहेरच्या माणसं प्रेम असताना असलंच पाहिजे. भावावर तर ह्यांचं इतकं प्रेमही, महिला मंडळाचं नावच काढू नका. संसार बघा किती चिकाट्यानं करतात. संसार करताना तेलातलं पैसे काढत्यान, मिठातलं काढत्यान, जिरीतलं काढत्यान, मोहरीतलं काढत्यान, नवऱ्याच्या खिशातलं काढत्यान, पैसे काढत्यान, गल्ला गोळा करत्यान, माहेरला जात्यान, साडी घेत्यान, ना गावाला सांगतात माझ्या भावानं घेतली घेतली ग घेतली, त्याला विड्या वाड्या मिळाला ना, तुम्हाला साडी घ्या मोकळा का तेव्हा? रांगत जाताना सांगत येतात, खायचं एकाचं आणि गायचं एकाचं, वरून मालकाला साडी द्या की भावाने घेतली, तो बी म्हणतो छान आहे यार, तुझाच माल आहे. कपडे धुताना नोटा कुठं गायब होत्या तर ही जरा बघत जा. असल्या तर ह्या बहिणी तर नुसत्या बहिणी राहिल्या ना, ते आता लाडक्या बहिणी झाल्या ते. 9-9 हजार घेऊन कीर्तनाला आले तर ह्या काय सोप्यात का? एकच हप्ता लेट झाला तर फार मरायला लागल्या होत्या. मलाच काय काय फोन करायचा, माऊली पुढचा हप्ता कधी यायचा? अरे म्हणलं मी सीएम आहे का? आता आल्यापासून शांत झालं, आला ना शेवटचा आता. हा, त्याच्यामुळे चेहरा असं टवटवीत आहे सगळ्यांचं. हा, लाडकी बहीण दाजी मेला कागद वागू वागू.
पळशी तू ये घरी, पळशी तू ये घरी. त्याला वाटायचं तेवढंच प्यायला प्यायला होते ना, आपल्याला रुपडी देणार नाही त्या तुम्हाला. आयुष्यभर मालकाचं खाल्लं पण मालकाचं ऐकलं नाही. इतकं भावावर ह्यांनी प्रेम केलं. इतक्या दिवस फक्त ऐकून होतो येड्या बहिणीची येडी माया, पण ह्यांची किती येडी माया महाराष्ट्राने बघितली. लाडक्या बहिणीने वन साईडच कार्यक्रम करून टाकला. आणि बहीण ए हे बोल नका, शांत बसा तुम्ही सगळे, शांत बसायचं. बहीण ही लाडकीच असते. बहीण किती लाडकी असते ज्ञानोबांना विचारा. ताटीचा दरवाजा ज्यावेळेस रागल्या माऊलीने बंद केलाय, सगळं गाव थकलं पण माऊली बाहेर आले नाही. ज्यावेळेस बहिणीने हाक मारली, मिथ्या कल्पना मागे सारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. बहिणीच्या प्रेमासाठी ज्ञानोबा बाहेर येतात. माहेरच्या माणसं प्रेम असतं. माझे वडील लग्नाला आले पाहिजे, ठीक आहे. गरुडाला बोलून घेतलं, म्हणजे इकडे जा, समुद्राला निमंत्रण देऊन ये. गरुडाला अहंकार झाला तर त्याला वाटलं एवढा प्रभून तो माझ्या पाठी बसतो म्हणजे मग मी केवढा. बघा बरं का कुणाला कशाचा ग होईल. तो मला देव एवढा आहे आणि देव माझ्या अंगावर बसतो मग मी केवढा आहे. जे हरीच गाले ना ते कुठल्या सोडायचा दिसन त्याला येड्यावानीच बोलायचं. देवाने मी सांगितलं जा रे तो बोलू नये. ते म्हणला काय किरकोळ काम, आपली लेवल कुठं, तुम्ही काम काय सांग. अरे जा रे तू येड्यावानी करू नको. आता देवाचा मोडताय ना. गेलं गरुड सप्त समुद्राला निरोप दिला. मुलीचं लग्न आहे, लग्नाला पोरीच्या लग्नाला बाप दम काढीत असतो, ढन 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 ढन. समुद्र निघाला लागला. समुद्र म्हणजे काय जोक आहे का काय? भरती होटीच्या टायमिंगला असं नॉर्मल झटका असतो समुद्राचा. इतरा ताज हॉटेलवाल्याला, गेटवे ऑफ इंडियावाल्याला, प्रशासनाला मुंबईमध्ये धना धनाशा लाटा आदळत्यात. भरती ओटी इथं तर डायरेक्ट त्यांनी त्याची जागा सोडली, लग्नाला निघाला. लॉटच्या लॉट, गाव म्हणू नका, डोंगर म्हणू नका, लुटळीत लुटळीत. आणि वराडात बातमी व्हायरल झाली की समुद्र मंडपात घुसणार. वराड थांबन का? आधीच तर वराडाला लग्नाचं काय घेणं देणं, ती फक्त गिळायसाठी आलेली असते. नवरा जातो नवरीसाठी ना वराडा जातो. याला काय घेणं देणं आहे? त्यांना फक्त पंचपक्वान्न. लोक दम काढीत ना. आता तर त्या मंगल कार्यामुळे लग्नाचं आणि जेवणाचं स्पेशल पार्टिशन झालंय कीर्तनावणी. आजच्या निम इकडं निमी तिकडे. नाहीतर पूर्वी जिथं लग्न तिथंच जेवण, त्याच मंडपात. लोक उठतच नव्हती, लयच आळशी हो. असा अक्षदा टाकला नुसते असे तोंड फिरत, अशा लाईनीला राहा.
अरे गायवान्या जरा चटई बिटई काय तळवट काढून देतो. इतकी लोकांना काय संपत आहे का काय त्याचं वाटत नाही, एकदाच इतकं घेत आणि लग्नात लोकांना फक्त त्याच्यात वराडा चर्चा हो का म्हणले, एक तर जेवण मिळन किंवा जीवन मिळन. कारण जेवायचं असेल तर जिवंत राहू शकत. जेवण आणि जीवन ह्याच्यात ऑब्लिक आहे, तुम्हाला जे निवडायचं ते निवडा. जीवन पाहिजे असेल तर जेवण सोडावं लागेल, कारण मंडपात थोड्याच वेळात वाघाची एंट्री होणार आहे. वराड म्हणा जाळ झालं उपाशी राहू, पण जिवंत राहिलं तर सिर काय ते सिर सलामत, हा सिर सलामत तो पगडी 50. हा डोकं शाबूत राहिल्यावर काय पगड्या किती मिळते, पण डोकं तर नीट पाहिजे ना आधी. त्याच्यामुळे पोलीस प्रशासनाचं वाक्य, हेल्मेट घाला. डोकं जर तुमचं नीट राहिलं धडाकले तर पुढचं तुम्ही आयुष्यात काही कमवू शकता बरं का. त्याच्यामुळे हेल्मेट वगैरे वापरत जा. हा. आणि बाकीचे मला जाळ झाला तिकडे, चलो सगळं वराड गायब झालं म्हणून मंडपात दोघच, लक्ष्मी आणि विष्णू. आणि समुद्रानं मंडपात एंट्री करायला विष्णू सांगितलं लक्ष्मीला, तुला म्हणत होतो का नाही बोलू नको, किती राडा झाला, किती लोकांचे हाल. लक्ष्मी तसलं सांगायचं नाही हाल, माझे वडील आले, तुमचे सासरे बॉय अतिथीत पाहुणेत, माझ्या वडिलांना बसायला जागा द्या. असं पाहुण्याला उभा करतात का दारात मंडपाच्या? आता हिच्या बापाला बसायला 71% पृथ्वी लागत. पोरांना असं ना शाळेमध्ये हे जरा बारकेले त्यांना नसन अजून, त्याच्यापेक्षा थोड्या पुढच्यांना भूगोल होते बघा. जमीन किती आणि पाणी किती या पृथ्वीचा सारांश जर काढला, 29% जमीन आहे आणि 71% पाणी. आणि ते मंडपात एंट्री केली, त्याला बसायला जागा द्यायची, एवढं सोपं आहे. माझे वडील आले, त्यांना बसायला जागा. श्रीकृष्णाला राग आला, म्हणे थांब, तुझ्या वडिलाला बसायला जागा देतो. डावा हात पुढे केला आणि उजव्या हातानं भगवंतानं डाव्या हातावल्या मुठीवला फक्त एक रोम उपटले, केस. आणि केस उपटल्याच्या नंतर जेवढ्या मनगटामध्ये खड्डा निर्माण झाला, जेवढी जागा निर्माण झाली, हात पुढे केला आणि पुढून आलेले 7 समुद्र एका रोमाच्या खड्ड्यामध्ये बसवले. 7 समुद्र अनंत ब्रह्मांडे एका रोमी आयुष्य धेंडे, 7 समुद्र ज्याच्या एका रोमाच्या खड्ड्यामध्ये बसतात, एवढा भगवान.
केवढा? ज्याच्या एकाच्या रोमात सात समुद्र बसतील, मग ते काय बारीक आहे?